नमस्कार मित्रांनो, मराठी माहिती दूत या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्यासाठी एक नवीन व महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, Maha DBT हे शासनाने एक शेतकऱ्यांना सर्व योजनांचा एकाच पोर्टलवरती लाभ मिळावा त्यासाठी कोणत्याही विविध ठिकाणी जाऊन अर्ज करण्याची गरज पडू नये, त्यासाठी मित्रांनो शासनाने Maha DBT हे पोर्टल सुरू केलेलं आहे. मित्रांनो, या पोर्टलवरती सर्व योजनांचा लाभ एकाच पोर्टलवरून शेतकऱ्यांना हा घेता येतो. जवळपास 40पेक्षा जास्त योजनांचा लाभ आपण या पोर्टलवरून घेत होतो. मित्रांनो, आता यामध्ये बदल करण्यात आलेला आहे, तो म्हणजे असा की मित्रांनो, या अगोदर या पोर्टलवरती शेतकरी आपल्याला जे हवं असणारं यंत्र असेल किंवा एखाद्या योजनेचा लाभ घेण्यासाठी या पोर्टलवरून शेतकरी अर्ज करत होते व त्या अर्जावरती मित्रांनो प्रक्रिया होऊन ते अर्ज किंवा त्या योजनेतून शेतकऱ्यांची निवड ही लॉटरी किंवा लकी ड्रॉ या पद्धतीने केली जात होती. तर यामध्ये मित्रांनो असे होत होते की जे काही नवीन शेतकरी असतील किंवा ज्यांनी खूप दिवसापूर्वी अर्ज केला असेल त्यांना या योजनेचा लाभ मिळत नव्हता. त्यामुळे अनेक वेळा अर्ज करून देखील शेतकऱ्यांना त्या योजनेचा किंवा त्या यंत्राचा असेल लाभ हा मिळत नव्हता. अनेक वेळा अर्ज करून देखील मित्रांनो शेतकऱ्यांना त्या योजनेचा किंवा त्यांना हव्या असणाऱ्या यंत्रसामुग्रीचा लाभ भेटत नव्हता. त्यामुळे शेतकऱ्यांना अनेक वेळा अर्ज करायला लागत होते. या गोष्टीची दखल घेऊन मित्रांनो शासनाने या पोर्टलमध्ये बदल केलेला आहे आणि तो खूप चांगला व महत्त्वपूर्ण असा मित्रांनो बदल आपल्याला बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, यामध्ये जो बदल केलेला आहे तो अशा पद्धतीने आहे की प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य, म्हणजे जो शेतकरी अगोदर अर्ज करतील त्यांना अगोदर लाभ देण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, यापूर्वी कसं होतं, शेतकरी अर्ज करत होते व ते अर्ज लकी ड्रॉ पद्धतीने निवडले जात होते. म्हणजे एखाद्या तालुक्यामध्ये समजा एखाद्या तालुक्यामध्ये 10 ट्रॅक्टर वितरित करायचे आहेत व त्यासाठी 500 लोकांचे अर्ज आलेले असतील, तर मित्रांनो त्यामध्ये लकी ड्रॉ पद्धत करून फक्त 10 शेतकरी त्यातून निवडले जात होते व इतरांना त्या गोष्टीचा लाभ मिळत नव्हता. तर मित्रांनो, परत नंतरच्या वेळेला पण तीच पद्धत होती की लकी ड्रॉ पद्धतीने शेतकऱ्यांचे अर्ज निवडायचे व त्या 10 शेतकऱ्यांना लाभ मिळत होता. त्यामुळे इतर जे बाकीचे शेतकरी राहिलेले होते मित्रांनो, त्यांना या गोष्टीचा लाभ मिळत नव्हता व शेतकऱ्यामध्ये नाराजी निर्माण होत होती. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी मित्रांनो या पोर्टलवरती बदल करून आता शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकऱ्याला हा लाभ मिळावा यासाठी मित्रांनो पोर्टलवरती बदल करण्यात आलेला आहे व ज्या ज्या पद्धतीने शेतकरी अर्ज करतील, म्हणजे प्रथम अर्ज करणाऱ्याला प्रथम प्राधान्य. आता आपण बघितलेल्या उदाहरणाप्रमाणेच मित्रांनो, समजा एका तालुक्यामध्ये आपल्याला 10 ट्रॅक्टर द्यायचे आहेत व त्यासाठी 100 अर्ज आलेले आहेत. तर मित्रांनो, पहिले जे 10 अर्ज आले असतील, पहिले 10 अर्ज आलेल्या शेतकऱ्यांना ते पहिले 10 ट्रॅक्टर यांचा लाभ देण्यात येईल व नंतरच्या टर्ममध्ये जे उरलेले जे बाकीचे शेतकरी आहेत, म्हणजे त्या 10 शेतकऱ्यांच्या नंतरनं 11वा जो शेतकऱ्याचा फॉर्म असेल तिथून पुढे 10 शेतकऱ्यांना तिथून पुढचे लाभ, म्हणजे सिरियलप्रमाणे थोडक्यात नंबराप्रमाणे जसे अर्ज येतील त्या पद्धतीने शेतकऱ्यांना जे हवं असणारे यंत्रसामुग्री असेल, ज्या योजनेमध्ये लाभ घ्यायचा असेल त्या पद्धतीने त्या शेतकऱ्यांना थोडक्यात सिरियलप्रमाणे किंवा नंबराप्रमाणे हा लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला हा वस्तूचा किंवा प्रत्येक शेतकऱ्याला योजनेचा हा लाभ मिळणार आहे. पूर्वी लकी ड्रॉ पद्धतीने काही ठराविकच शेतकऱ्यांना लाभ मिळत होता व काही शेतकरी अनेक वेळा अर्ज करून देखील त्यांना लकी ड्रॉमध्ये नाव न आल्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ भेटत नव्हता. त्यामुळे शासनाने आता या पोर्टलवरती खूप चांगला असा बदल केलेला आहे व सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळेल अशी सर्व शेतकऱ्यांसाठी शासनाने तरतूद केलेली आहे व सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी शासनाने खूप चांगला असा बदल या पोर्टलवरती केलेला आहे. मित्रांनो, या पोर्टलवरती सध्या देखील काम सुरू आहे, त्यामुळे हे पोर्टल सध्या बंद आहे. नवीन पद्धतीने हे पोर्टल आता सुरू करण्यात येणार आहे मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मित्रांनो, या पोर्टलवरून शेतकऱ्यांना ज्या योजनेचा लाभ घेण्याचा आहे त्यासाठी मित्रांनो farmer ID हा शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे व तो कंपल्सरी लागणारच आहे. farmer ID असेल तरच मित्रांनो या पोर्टलवरून शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळे आपण जर farmer ID काढला नसेल तर लवकरात लवकर आपल्या जवळच्या महासेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही farmer ID काढू शकता किंवा तुम्ही स्वतः मोबाईलवरून देखील farmer ID बनवून घेऊ शकता. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी farmer ID हा खूप महत्त्वाचा आहे व इथून पुढे शासनाच्या सर्व योजनांसाठी हा बंधनकारक करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर देखील या farmer ID संदर्भात आपण अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही आपल्या चॅनलला भेट देऊन farmer ID का गरजेचा आहे, त्यातून कोणकोणत्या गोष्टीचा लाभ घेण्यात येणार आहे हे आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही मित्रांनो आपल्या चॅनलला भेट देऊन ते व्हिडिओ बघू शकता. मित्रांनो, farmer ID हा कंपल्सरी करण्यात आला असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी farmer ID काढून घेणं बंधनकारक आहे. तसेच मित्रांनो, Maha DBT ह्या पोर्टलवरती farmer ID compulsory करण्यात आलेला आहे व योजनांचा लाभ देण्यासाठी farmer ID हा महत्त्वाचा आहे. Maha DBT पोर्टलवरती नवीन बदल करून नवीन पद्धतीने आता या योजनांचा लाभ वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, त्यासाठी आपल्याला एखाद्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल किंवा आपल्याला शेतीसाठी एखादे यंत्र किंवा अवजार आवश्यक असेल तर मित्रांनो जवळ असणाऱ्या आपण आपले सरकार सेवा केंद्र किंवा CSC सेंटरवरती जाऊन या योजनेसाठी अर्ज करू शकता व प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य याप्रमाणे मित्रांनो आपण जेवढे लवकर आपल्याला हव्या असणाऱ्या यंत्रासाठी किंवा योजनेसाठी अर्ज कराल त्या पद्धतीने तुमचे नाव लवकर येईल यादीमध्ये व तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकेल. मित्रांनो, खूप महत्त्वाची अशी माहिती आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांना दिलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्यांच्यापर्यंत शेअर करा मित्रांनो, तसेच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपल्याला भेटत राहतात. चला तर मग धन्यवाद.